की आपण इथं आलो तर काही ना काही सांगितलं पाहिजे, तर याची काय भावना आहे ते आपण ऐकू.
व्यवस्थित जाऊ द्या त्यांना. सर्वांनी सावकाश जा.
आम्ही सोलापूर जिल्ह्यातून बार्शी तालुका हॅलो आम्ही बा सोलापूर जिल्ह्यातून बार्शी तालुक्यातून जवळजवळ दोनशे गाड्या आणलेल्या आहेत.
महिला भगिनींना विनंती, आत्ताच निघायचं नाही. अनाऊन्स केल्यानंतर महिला भगिनी निघतील.
दोन हजार लोक आमचे पिकअप असे मिळून सगळे दोन हजार लोक बार्शी तालुक्यातून आलेले आहेत. आणि आमची एकच मागणी होती की जरांगे साहेबांना पाठिंबा देऊन महाराष्ट्रात मराठा महासमाज हे काय आहे हे दाखवून द्यायचं होतं.
जाऊ द्या प्लीज. हात जोडून विनंती असलेल्या सुद्धा द्या.
भुजबळ साहेबांनी जे विरोध केला आम्हाला त्यांनाही दाखवून द्यायचं होतं की बाबा मराठा समाज एकजूट झाल्यानंतर काय असतं आणि काय नाही हे आज त्यांना दाखवून दिले.
महिला भगिनींना विनंती, माईक वरून सांगितल्याशिवाय निघू नका तुम्ही. महिला भगिनींना, महिलांच्या मध्ये कोणी पुरुष मंडळी येऊ देऊ नका.
आम्ही अजून एक दहा जरांगे साहेबांनी सांगितले अजून तुम्ही दहा दिवस थांबा, दहा दिवस काही कुणाला काय करू नका.
सचिन कोणीकडे हरवलेला मुलगा बाजूला आणून द्या.
ज्या दिवस अजून दहा दिवस संपल्यानंतर जो काय करायचा असेल तो मी निर्णय घेईन आणि तो निर्णय घेतल्यानंतर काय आपलं शांततेत कार्य करायचंय.
आणि बॅरिगेट नका, बॅरिगेट उचलू नका, उचलून रस्त्याने करू देऊ नका.
त्याच्यामुळं जे जरांगे साहेब सांगतील त्या हिशोबाने आम्ही सर्व काम करणार आहोत.
जे नेते ते रस्त्याने लोक जातील. सर्व समाज.